सेन जय सोहलाल जय रुपसिंग महाराज जय लखीसाहेब बंजारा जय रामराव बापू जय बंजारा म डॉक्टर उमेश जाधव एक्स एम पी कर्नाटक गुलबर्गा सेन हात जोडा विनंती करूच की अठ्ठावीस फेब्रुवारी ईज महिना शक्रवार दिल्लीमय रामराव बापू जो अमुन केल्ली दिल्ली जवाहरलाल लाल महाराज झंडा झुडनो जवाहरलाल महाराज जूती दिल्ली में लगाडनो कारण की ओर ओरहा ती दी हजार वीसेन आंबेडकर इंटरनेशनल सेंटर जो जगह में भारी ऑडिटोरियम दिल्ली में वत बापू चालू करवो सतत हम आमच पांच वर्ष पांच जवाहरलाल जयंती आणि तीन रुपसिंग महाराज जयंती आणि लखीजा बंजरा जयंती करमेलेचा आणि केंद्र मंत्री राज्यमंत्री पार्टी अक्रॉस द पार्टीला घण लोक आणखून आशीर्वाद कर घ्यायचं आणि हे रिझल्ट घणो मोठो रिझल्ट आमेलोसो हो काल चार चारदाला ओम बिर्ला जी स्पीकर अनाऊन्स कितो की, की मग दीड तीन वर्ष कंटिन्युअस जवाहरलाल जयंती दिल्ली जयंतीने आू आणि मग वाद्युन होतो की राजस्थाने मा शिवालाल महाराज रुपसिंग महाराज लखीशा बंजारा एक म्युझियम करू स्मारक करू चु हॉस्टेल करू चु कनखेन अभ्यास वर्ष करू चु कनखेल आणि एक छोड दे पावरा देवी मी काही बाग होतो एक हजार करोड राज्य सरकार एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री होतो फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होतो एक हजार करोड रिलीज करन उफंड डीसी कंट्रोलिंग रार्डन संजय बाबुराठोडे नेतृत्वमय सारी जगेमय नंबर वन स्थान आपण जो पुण्यस्थळ आपण जो बंजारा काशी काशीरादेवीमय भव्यवाद मंदिर सोलाल महाराज समाधी जाग साठ सत्तर करोड बिल्डिंग आणि सारी चित्रना बदलाव इज कोण कजीज करतो इ भारत देशमय सनातन सरकार आई धर्मेन भरसोकराव सरकार आई मी नेतृत्व इ क्रांतीवर अब्योणाना जो कोण अठ्ठावीस फेब्रुवारी जयंती करेल अबरोना ट्रेन दशेक करियर मुश्किल वेरी का महाकुंभ मेळा चालू आहे चा, करोडो लोग जा ट्रेन कोशिश करू अगर ट्रेन बी नव्हतो तमा तम दिल्ली डीगऱ्याव रेरो खायरो हिंडेर हिंडेरो व्यवस्था हम करा अन घणा जयंती जयंतीमही अमृता फडणवीस मॅडम जो फडणवीस चीफ मिनिस्टर वाईफचं एक भव्यवाद नाट ना, शिवा महाराज ना, लाल महाराज पर गीत बोलमेल बोलमेलीचं डान्स करमेलीचं उ घणो सारी हिंदुस्थानी माय जो कोण संशेषण जामवलोच जेवढाच ओ बाईन अमृता फडणवीस बाईन जो कोण संत शिवालाल मेमोरेबल ट्रस्ट एवढी ती दिल्ली माय वन भारतरत्न अवॉर्ड दिलेचा से युवा नेतान सेन म हात जोडून विनंती करूच पार्ट, पार्टी अक्रॉस द पार्टी लाईन आपण बंजारा समाज भारत देशमय एक पाच वर्ष ती सारी हिंदुस्तानीमय मय बंजारा आवाज हर जगा जय शवाहरलाल महाराज करेस जेव्हा तुम्ही सेन विनंती करू चु तर महान ही कार्यक्रम सक्सेस करून धन्यवाद करू जय जय रामराव बापू